Shri Swami Samarth. आज आम्ही गेलेलो विरारमधील कोपरी या ठिकाणी satyanarayan madir आहे, तिथं आम्ही गेलेलो देवीच्या पाया पडायला. navratri चे दिवस चालू आहे, तर ठरवलं जरा देवीच्या इथं जाऊन आपण ओटी एक भरून येऊया, म्हणून आम्ही गेलो देवीच्या पाया पडायला. तिथं पोचलोच विरारमधून हे विरार स्टेशन स्टेशनवरून कोपरीला येण्यासाठी रिक्षा आहे वीस रुपये शेअरिंगवरती, तर तुम्ही येऊ शकता. कोपरीमध्येच हे गावात, कोपरी गावामध्येच हे मंदिर आहे, satyanarayan madir. इथं मस्त एकदम मन प्रसन्न असं दर्शन होतं आणि खूप छान असं दर्शन झालेलं. गर्दी वगैरे काहीच नव्हती आणि कधीही तुम्ही याल तर गर्दी तुम्हाला अजिबात मिळणारच नाही. सगळे देव देवांचं देखील इथं दर्शन होईल तुम्हाला. आणि बाजूलाच मंदिरच्या बाजूलाच devi देखील बसलेली, तर देवीचं देखील दर्शन करून घेतलं, ओटी वगैरे भरून घेतली तिथे. तर तुम्ही देखील माझ्यासोबत सर्व देवांचे दर्शन करून घ्या. सर्वप्रथम गणपती, तर सर्वात प्रथम आपण जे ज्यांना स्थान देतो गणपतींना, त्यांची पहिला मूर्ती होती, नंतरला मा दुर्गा यांची मूर्ती होती, तिथं देखील घट बसवलेलं. तर चला आता माझ्यासोबत तुम्ही देखील दर्शन घ्या. खूप शांत वातावरणामध्ये एकदम पवित्र वातावरणामध्ये आल्यासारखं वाटत होतं, छान. तर तुम्ही नक्की एकदा विजिट करा विरारमध्ये, तुम्हाला सहज रिक्षा मिळून जातात स्टेशनवरून. तर या आणि तुम्ही देखील दर्शन घ्या. इथं घट बसलेलं, तर माझी जरा देवपूजाची घाई चालू होती, देवपूजा करून घेत होती पटापट. तर चला तुम्ही देखील दर्शन घ्या पुढचं. आणि मी देवपूजा करत होती, पण माझ्या गुंडूला खूप घाई लागलेली की सर्व देवांचे इथं पटापट अगरबत्ती लाव, त्यांच्या देखील पाया पड. आणि जे devi बसलेली आहे आपल्या याच्यावर, तर त्याला तो मांजरच समजत होता, मॅ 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 असं काहीतरी वेगळंच त्याचं वरडणं चालू होतं. पण त्याची अतिशय घाई होती की पुढे चल, पुढे चल, पुढे चल, अजून दर्शन करायला पुढे चल, असं त्याचं नुसतं चालू होतं. तुम्ही बघाच पुढे.
स्टॉप केलंय. तुम्ही जे बाप्पा का इथे जे बाप्पा का हा हा असं ठीक आहे. हा कोण आहे? मा नाही ते शिये शिये तुझे बाप्पा गणपतीला करू हा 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 हा.
ये पुढे पुढे. हा बाळा, देऊ पण दाखव पूर्ण. हा हा, आली आली आली. हम्म. हा हा, साईबाबा कुठे? साईबाबा.
पादुका आहे. असं हे मस्त घटस्थापना केलेली आहे. आणि हे मंदिराच्या बाहेरील आवारा. इथं गुंडू. आता आम्ही चाललोय बाहेर देवीच्या इथं. सत्यनारायण सर्व देवाचे इथं दर्शन झालेले आहेत. आता बाहेर आपण देवीच्या पाया पडून
कुठे गेला गुंडू? कुठे पडला?
चला या जय बाप्पा कर इथे.
अरे मला गुंडू नाही दिसत. कुठे गेली? कुठे
केलं? चला आता इथं जय जय बाप्पा करूया. आता देवीच्या पाया पडायला. मन तृप्त झाले. पुसली.
चला कुठे चला.
कोपरीमधली देवी आई. साडीचं डिझाईन बघ ना.
कुठे तुझे बाप्पा कर अ, ये ये तुझे बाप्पा कडे. डोकं टेकव, डोकं टेकव. बाप्पा, जय बाप्पा करा, जय बाप्पा करा, जय बाप्पा. कोण आहे?
आता आम्ही निघालो घरच्या रस्त्याला. हा कोपरीचा व्ह्यू, कोपरीच्या बाहेरून निघायचा हा कोपरी नाक्यावर रस्ता. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.